आज आपण बनवणार आहोत माईन मुळ्याचे लोणचे, तेही अगदी चटपटीत आणि अचूक प्रमाणात. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आम्ही बाजारातून 1 किलो मुळा आणलेला आहे. तो रात्रभर आपल्याला अशा पद्धतीने मुळा भिजेल इतकं पाणी घालून ठेवायचं आहे. पाणी घातलेले जो आपल्या मुळाला मऊसरपणा आलेला असतो तो रात्रभर पाण्यात ठेवल्यामुळे असा एकदम कडक होईल. अशा पद्धतीने आपला मुळा भिजेल इतका आपल्याला पाणी घालून ठेवायचा आहे रात्रभर. त्याच्यावरती ओझं अशाच पद्धतीने आपल्या सर्व मुळांचे फोड करायचे आहेत. आपले सर्व मुळा फोड करून झालेले आहेत.
आणि हळकुंड आणि हिंगडीचा खडा सुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं होतं तेही घालायचं आहे. इथे 2 ते 3 चमचे तिखट आणि केपर लोणचं मसाला, सर्व मसाला आपल्याला तेल गार थोडं मीडियम गार झाल्यानंतरच मिक्स करायचं आहे, नाहीतर आपला सर्व मसाला करपून जाईल, टेस्ट करपून जाईल आणि टेस्टसुद्धा त्याची वेगळी लागेल. अशा पद्धतीने आपल्याला गॅस बंद करून सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपलं लोणचं मसाला तयार आहे. इथे आपल्याला आपण बारीक मोठं मीठ बारीक केलेलं होतं ते आधी आपल्याला घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूनी आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. मोठं मीठ घातल्याने लोणच्याची टेस्ट खूप छान लागते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजूनी मीठ लावून घ्यायचं आहे. आपण जो बनवलेला मसाला आहे तो आता त्याच्यामध्ये घालून सर्व बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टेस्ट बघून घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित मसाला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व फोडांना व्यवस्थित मसाला एकसारखा मसाला लागेल.
आता आपण सर्व मसाला आपला एकसारखा सर्व ठिकाणी लागलेला आहे. आता एका काचेच्या बरणीमध्ये वर्षभरासाठी टिकेल असं कोरडं बरणी आपल्याला घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा थेंब नको. खालच्या साईडला थोडं मीठ घालायचं आहे, आपण जे बारीक केलेलं होतं ते, आणि वरून थोडं थोडं आपल्याला लोणचं भरायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हळकुंड बारीक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते मीठ थोडं पिवळसर रंगाचं दिसत आहे. अशा पद्धतीने आम्ही लोणचं भरून ठेवलेलं आहे. खायला खूप टेस्टी, हेल्दी आणि मस्त आहे. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.